नमस्कार, Manisha Patil Recipeमध्ये आज आपण साबुदाणा बटाटा चकली बनवणार आहोत. ही चकली अगदी कुरकुरीत तयार होण्यासाठी आणि तळल्यावर तिप्पट चौपट फुलण्यासाठी साबुदाणा किती घ्यावा, त्यासाठी उकडलेल्या बटाट्याचं प्रमाण किती असावं हे अगदी परफेक्ट प्रमाण सांगितलेलं आहे. जर तुम्ही अशा पद्धतीने चकली बनवली तर तुमची चकली कधीही करताना मध्येच तुटणार नाही. मस्त गोलाकार चकल्या तयार होतात आणि चकली शंभर टक्के कडक होत नाही. वयस्कर व्यक्तीसुद्धा ही चकली सहज खातील. रेसिपी भरपूर टिप्स शेअर केलेली आहे, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि रेसिपी आवडल्यास प्लीज एक लाईक करा. तर वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी अर्धा किलो साबुदाणा घेतलेला आहे. वाटीचं प्रमाण बघितलं तर दोन वाट्या इथे मी साबुदाणा घेतलेला आहे. आता आपल्याला हा साबुदाणा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आहे, जेणेकरून साबुदाण्यामध्ये काही घाण कचरा असेल तर तो निघून जाईल. साबुदाणा धुत असताना जास्त चोळत बसायचा नाही, हाताने फक्त खालवर करत हा साबुदाणा धुवून घ्यायचा आहे. इथे मी अशा पद्धतीने साबुदाणा धुवून घेतला आहे. आता साबुदाणा भिजवण्यासाठी इथे मी पाणी गरम करून घेतले. दोन वाटी साबुदाण्यासाठी इथे मी चार वाट्या गरम पाणी घालते. दोन वाटी साबुदाण्यासाठी चार वाटी गरम पाण्याचं प्रमाण अगदी परफेक्ट आहे. आपल्याला हा साबुदाणा रात्रभर भिजत घालायचा आहे किंवा दहा ते बारा तास भिजत घातला तरीसुद्धा चालेल. अशा पद्धतीने आपल्याला झाकण ठेवून दहा ते बारा तास हा साबुदाणा भिजत घालायचा आहे. इथे आपला साबुदाणा छान भिजला गेलेला आहे, तुम्ही बघू शकता. आता चमच्याच्या सहाय्याने हा साबुदाणा मोकळा करून घेऊया. खूप छान असा साबुदाणा भिजला गेलेला आहे, तुम्ही बघू शकता. आता अर्धा किलो साबुदाण्यासाठी इथे मी अर्धा किलो बटाट्याचं प्रमाण घेतलेलं आहे. हे बटाटे आपल्याला कुकरमध्ये उकडून घ्यायचे आहेत. बटाटे बुडेपर्यंतच पाणी घालायचं आहे. कुकरला झाकण लावून चार शिट्ट्या करून घ्यायच्या. आपले बटाटे शिजे तोपर्यंत आपल्याला साबुदाणे एका कढईत ओतून कमी गॅसवर शिजून घ्यायचे आहेत. सुरुवातीला असा साबुदाणा शिजून घेतला की चकली छान अशी मऊ आणि कुरकुरीत तयार होते. तर साबुदाणा शिजवण्यासाठी इथे मी अर्धा ग्लास गरम पाणी घेतलेला आहे. गॅस कमीच ठेवलेला आहे.
एक सात ते आठ मिनटं सुरुवातीला असा साबुदाणा शिजून घेतला की चकली छान अशी कुरकुरीत तयार होते, अजिबात कडक होत नाही. तुम्ही बघू शकता इथे आपला साबुदाणा थोडा ट्रान्सपरंट होत आहे. आता इकडे आपला बटाटा शिजत आलेला आहे. आता आपण बटाट्यांची साल काढून घेऊया. अशा पद्धतीने इथे मी बटाट्यांची साल काढून घेते. तुम्ही बघू शकता इथे मी सर्व बटाट्यांची साल काढून घेतली. आता आपल्याला एका किसणीने हे बटाटे किसून घ्यायचे आहेत, जेणेकरून बटाट्याचा जाडसर तुकडा चकली पिळताना साच्यामध्ये अडकायला नको, म्हणून अशा पद्धतीने किसणीने बटाटा किसून घेतला की चकली पिळायला सोपं जातं. अशा पद्धतीने इथे मी सर्व बटाटे किसणीने किसून घेतलेले आहेत. आता आपल्याला हे किसलेले बटाटे साबुदाण्यात घालायचे आहेत. एक सात ते आठ मिनटं साबुदाणा सुरुवातीला शिजून घेतला की मग हा किसलेला बटाटा घालायचा. हे शिजवलेले बटाटे घालून छान असं मिक्स करून घ्यायचं. तुम्ही बघू शकता इथे मी छान मिक्स करून घेतले. चवीनुसार मीठ घालायचं, दोन चमचे लाल तिखट घालायचं. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तुम्हाला आवडत असल्यास हिरवी मिरची घातली किंवा कोथिंबीर घातली तरीसुद्धा चालेल, पण इथे मी फक्त लाल तिखट आणि मीठच घालते. तुम्हाला जिरं चालत असेल तर ते सुद्धा घालू शकता. आपल्याला तिखट मीठ घालून फक्त तीन ते चार मिनटं कमी गॅसवर हे छान शिजवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता छान एकजीव झालेला आहे. आता गॅस बंद करूया. आता आपल्याला चकल्या बनवायच्या आहेत, तर त्यासाठी इथे मी खाली प्लास्टिकचा पेपर घेतला आहे, इथे मी साचा घेतला आहे. तर चकली बनवण्यासाठी ही चकलीची प्लेट घेतली. ती चकलीची प्लेटची खरबडीत बाजू बाहेरच्या बाजूने घ्यायची आहे आपल्याला. आता साच्यामध्ये हे मिश्रण घालूया. हे मिश्रण आपल्याला छान असं प्रेस करून घालायचं आहे, जेणेकरून चकली पिळताना तुटायला नको किंवा साच्यामध्ये अशी पोकळी तयार व्हायला नको. इथे मी अशा पद्धतीने मिश्रण घातलंय. आता इथे मी चकली पिळून दाखवते तुम्हाला. तुमच्याकडे प्लास्टिकचा पेपर नसेल तर तुम्ही एखाद्या कापडावर सुद्धा चकल्या पिळू शकता. तुम्ही बघू शकता खूप छान अशी इथे आपली चकली बनते. चकली बनवताना कुठेही तुटत सुद्धा नाही. खूप छान असं एकजीव आपलं मिश्रण तयार झालेलं आहे, कारण आपण सुरुवातीलाच साबुदाणा एक सात ते आठ मिनटं छान असा शिजवून घेतला होता. तुम्हाला मी अजून एक चकली पिळून दाखवते.
तुम्ही बघू शकता खूप छान अशा चकल्या इथे बनत आहेत. चकल्या बनवताना कुठेही चकली आपली तुटत नाही. तुम्हाला इथे मी अजून एक चकली बनवून दाखवते. अशा पद्धतीने तुम्ही चकल्या बनवल्या तर खूप छान अशा कुरकुरीत तयार होतात. इथे मी सर्व चकल्या अशा पिळून घेतलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. या दोन दिवस कडक उन्हात वाळून घ्यायच्या आहेत आपल्याला. इथे आपल्या चकल्या दोन दिवस कडक उन्हात वाळल्या गेलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. खूप छान अशा चकल्या तयार झालेल्या आहेत. आता मी तुम्हाला तळून दाखवते. इथे मी तेल गरम करायला ठेवलं होतं आधीच. तेल गरम झालं की चकली घालायची. तुम्ही बघू शकता खूप छान अशी तिप्पट आणि चौपट आपली ही चकली फुलते. खूप छान अशी कुरकुरीत आपली चकली तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकता. आपली ही वाळलेली चकली आणि तळलेली चकली बघा किती चौपट अशी आपली ही चकली फुललेली आहे. तुम्हाला मी अजून एक चकली तळून दाखवते. खूप छान अशा कुरकुरीत तयार झालेल्या आहेत ह्या चकल्या. मी सांगितलेल्या पद्धतीने जर तुम्ही ह्या साबुदाणा बटाट्याच्या चकल्या बनवल्या तर शंभर टक्के तुमच्या चकल्या कुरकुरीत तयार होतील. वयस्कर व्यक्तीसुद्धा सहज खाऊ शकतील अशा या चकल्या तयार होतात. तुम्ही मी सांगितलेल्या ट्रिक्सने नक्की ट्राय करून बघा. खूप छान अशा चकल्या तयार झालेल्या आहेत आपल्या. अगदी तेलात टाकतात दुप्पट किंवा तिप्पट फुलतात, तुम्ही बघू शकता. या पद्धतीने इथे मी सर्व चकल्या तळून घेते. तर अशा ट्रिकने तुम्ही या चकल्या नक्की ट्राय करून बघा. तुम्ही बघू शकता इथे मी चकल्या तळून घेतलेल्या आहेत, अगदी चौपट अशा फुललेल्या आहेत. आपली आधीची वाळलेली चकली आणि तळलेली चकलीचं प्रमाण तुम्ही बघू शकता. तर आजची रेसिपी कशी वाटली ती कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. रेसिपी आवडल्यास प्लीज एक लाईक करा. तुमच्या मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत जास्तीत जास्त शेअर करा. रेसिपीला जास्तीत जास्त शेअर करा. अशा छान छान रेसिपीसाठी मनीषा पाटील रेसिपीला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया.